नमस्कार. सुमित्रा आणि जानकीच्या जाळ्यात ऐश्वर्या आणि सारंग चांगलेच अडकलेले असतात. सुमित्रा आणि जानकीने ठरवलेल्या मास्टर प्लॅननुसारच सगळा खेळ रंगलेला असतो. सुमित्राने जानकीला झिडकारलेले असते आणि ऐश्वर्याला जवळ केलेलं असतं, त्यामुळे ऐश्वर्या खूपच खुश असते. त्याच वेळेला सुमित्राने ऋषिकेशला सांगितलेलं असतं की तुला जर का वाटत असेल की मी या घरात राहावं तर तू एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर तुझ्या या बायकोला सांग माझ्यापासून लांब राहायचं, माझ्याशी बोलण्याचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही. आणि जर का तिने माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न जरी केला ना तरीसुद्धा मी तिला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या विषयावर मला काही एक बोलायचं नाही, आता हा विषय इथल्या इथे संपला. तेव्हा मात्र जानकी बोलते, आई तुमची इच्छा आहे ना मी तुमच्याशी बोलू नये म्हणून, नाही बोलणार, तुमच्या मनासारखं होऊ देत आई, माझं काही एक म्हणणं नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा आई, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही चुकीचा निर्णय घेताय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, जानकी आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, पुरे, आता मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे आणि खरं सांगायचं तर आता या विषयावरती वादच नको. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी तिथून निघून जाते आणि इकडे ऐश्वर्या आणि सारंग सुमित्राशी बोलत असताना तिने तिचं काम केलेलं असतं, जसं सुमित्रा आणि जानकीचं ठरलेलं असतं. म्हणजे सी सी टी व्ही कॅमेरे ऐश्वर्याच्या रूममध्ये लावलेले असतात, पण ऐश्वर्याला मात्र याची जाणीवच नसते. ऐश्वर्या चांगलीच गांगरलेली असते. इकडे मात्र ऐश्वर्या आणि सारंग बेडरूममध्ये आलेले असतात. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही तर आज खूपच खुश असाल. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो मी आज खूप खुश आहे, कारण आईंनी मला जवळ घेतलं. खरं सांगायचं तर आईंनी मला जवळ घेऊन माझ्यावरती जे प्रेम केलं ना, ते प्रेम कधीपासून मी वाट बघत होते, त्या प्रेमासाठी मी आसुसलेले होते. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या पण आपला प्लॅन यशस्वी झाला, आपल्याला आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. बघितलं ना ऐश्वर्या, सगळं काही नीट झालं. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, हो सारंग सगळं काही नीट झालंय, पण एक गोष्ट मात्र नक्की सारंग, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा आपण शांत बसायचं नाही.
त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, म्हणजे? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग आपल्याला त्या लताबाईला मॅनेज केलंच पाहिजे. जर का आपल्याला त्या लताबाईला मॅनेज करता आलं नाही ना तर आपल्या सगळं काही हातातून निघून जाईल. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे तुम्ही जे काही वागताय ते सर्वजण चुकीचं वागताय. त्यावेळेला लगेच सारंग असं बोलताच ऐश्वर्या बोलते, हे बघा सारंग, तुम्ही काय बोलताय ते मलाच कळत नाही, पण तुम्ही जे काही बोलत असाल ते प्लीज विचार करून बोला. त्यावेळेला लगेच सारंग मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? आपण त्या लताबाईला इथे आणलं, आपण डी एन ए टेस्टचे रिपोर्टसुद्धा बदलले आणि आपल्या मनासारखं सुद्धा केलं, पण आता लवकरात लवकर आपल्याला सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केला पाहिजे. आपण जर का सगळ्या गोष्टींचा नीट पाठपुरावा केला तर सगळं काही नीटच होईल असं मला वाटतंय. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या तुम्ही जे काही कराल ते नीट विचार करून करा, पण आता या लताबाईचा खेळ खल्लास करायला पाहिजे. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, या लताबाईचा खेळ एवढ्या सहजासहजी मी खल्लास करणार नाही, कारण तिला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सारंग बोलतो, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही, आता सगळं काही नीटच होऊन जाईल आणि मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? जर का तुम्हाला समजत नसेल तर विचार करा. खरं तर मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. आणि खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाही आहे. प्लीज एका गोष्टीचा नीट विचार करा, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करा. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलं ऐश्वर्या, काही काही गोष्टी तुम्हाला कळत नाहीये. जास्तच जर का तुम्ही ताणत गेलात ना तर आपल्याच अंगाशी येईल ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, म्हणजे?
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या, जोपर्यंत गोष्टी आपल्या हातात आहेत तोपर्यंत मनसोक्त जगा, पण जर का तुम्ही आणखीनच ताणत बसलात आणि त्रास देण्याचा जर का प्रयत्न केलात तर मात्र तोंड घशी आपटाल. हे ऐकून मात्र ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला जानकी, ऋषिकेश, सुमित्राची तिथे एंट्री होते. त्यावेळेला जानकी, ऋषिकेश आणि सुमित्रा बोलतात, ऐश्वर्या काय झालं ग, एवढा का घाम फुटलाय? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, आई तुम्ही इथे आणि तुम्ही या जानकी आणि ऋषिकेश सोबत आलात. आई मगाशी तर तुम्ही हिचा रागराग करत होतात ना? आई प्लीज प्लीज जरा विचार करा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऐश्वर्या पुरे कर. मुळात कुणाचा रागराग करायचा आणि कुणाचा नाही हे मला चांगलंच समजतं. मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही आहे आणि आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या सुमित्राला बोलते, आई म्हणजे तुम्ही मला फसवलं. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, जानकी तू जे काम केलंस ते पहिल्यांदा सगळ्यांना दाखव. तेव्हा मात्र Janaki C C T V footage दाखवत असते. त्यावर त्यामध्ये ऐश्वर्या आणि सारंग सगळं काही ओकत असतात. तेव्हा मात्र जानकी सारंगजवळ जाते आणि सारंगचं थोबाड फोडते आणि सारंगला बोलते, लाज नाही वाटत तुम्हाला? हे सर्व करताना लाज वाटली पाहिजे होती, कारण इथे तुमच्या आईचा प्रश्न होता. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंग स्वतःहून सगळं काही मान्य करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.